हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि कालच आम्ही घरून आलो, इतकं बोर होतंय ना आता, म्हणजे घरी अक्षरशः किती आठ दिवस होतो आम्ही. तर इथं आल्यानंतर म्हणजे करमतच नाहीये. काल पण मी सगळा जे घरून आणलेलं होतं पसारा वगैरे तो सगळा तसाच ठेवला आणि आज पण माझा आवरण्याचा अजिबातच मूड नाहीये, कारण घरची एवढी आठवण येते ना. घरी गेल्यानंतर म्हणजे कसे आठ दिवस इतके फास्ट जातात ना, समजतच नाही. आणि एकतर म्हणजे सगळं फिरण्यात दोन चार दिवस तर आमचे फिरण्यातच गेले, इकडे जा तिकडे जा, असे घरी म्हणजे निवांत बसून काही गप्पा गोष्टी असं काही झालंच नाही. मग म्हणजे अक्षरशः राहिल्यासारखंच वाटत नाहीये. आता परत कधी जायला भेटतं कधी नाही काय माहिती. तर आता तेच मला सगळं पसारा वगैरे सगळं आवरायचं आहे. घरी जाताना तर एवढं म्हणजे एवढं याच्यात सगळं उत्साहात भरलं होतं आणि आता परत तेच cupboard मध्ये लावून द्यायचं म्हणजे खरंच खूप बोर होतंय. तर आता मी मस्त आंघोळ वगैरे केली, त्याच्यानंतर मस्त जेवण पण बनवलंय, मस्त मेथीची भाजी बनवली आणि त्यानंतर आता मी थोडंफार सामान वगैरे देते cupboard मध्ये ठेवून, थोडा पसारा झालाय त्याच्यामुळे ते ठेवते. आणि त्यानंतर मी असे बटरफ्लायचे हे ऑर्डर केले होते आपले वॉल sticker, तर एकदम छान आले ते. हे बघा, हे असे वॉल sticker होते, त्याला स्टिक करण्यासाठी पण आहे, तुम्हाला मी दाखवते. मी इथे पण दोन तीन लावले, इथं मिररच्या तिथे दोन तीन लावले. आता मला इथं cupboard ला लावायचे आहे दोन तीन, इथं cupboard ला आता मी ते लावून घेते. दोन चार आहेत ते, ते जास्त प्राईसमध्ये नाही, मला शंभर दीडशेलाच भरपूर दहा बारा भेटले. जर तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्की मला सांगा, मी ती लिंक कमेंटमध्ये प्रोव्हाइड करेल. तर चला मग आता मी एकदा पहिले ते लावून घेते. आणि आल्या आल्या पहिले मी माझे झाडं बघितले, झाडं काही नाही, माझे दोनच झाडं आहे, तुळशी आणि एक मनी प्लांटचं आहे. तर आल्या आल्या मी ते बघितलं, ते एकदम मस्त होते. आणि त्यानंतर मग त्यांना पाणी वगैरे टाकलं. चला तुम्हाला ते झाडं पण दाखवते. बघा झाडांना तर काही झालेलं नाही, तुळशी पण एकदम व्यवस्थित आहे आणि मनी प्लांट पण एकदम व्यवस्थित आहे. आता परत मी त्यांना पाणी टाकून दिलंय, कारण म्हणलं परत सुकायला नको, पूर्ण कुंडी भरून पाणी टाकलं. मस्त असं ऊन पडलंय.
आज केस वॉश केले होते, म्हणलं चला थोडा वेळ आहे तर मस्त उन्हात केस सुकूया. आणि त्यानंतर तुम्हाला जे वॉल sticker दाखवले आहे ते मला cupboard ला लावायचे होते. मग यानंतर केस सुकवल्यानंतर मला तेच काम करायचं होतं. आज जास्त तर कामे नव्हती, हेच एक काम होतं माझ्याकडे. तर चला मग ते पण काम करूया आता. बटरफ्लाय आहे त्यात, म्हणजे वेगवेगळ्या साईजचे आहे, हे बघू शकता, काही छोटे काही मोठे आणि भरपूर आहेत असे मोठ्या साईजचे काही छोट्या साईजचे. आणि याला स्टिक करण्यासाठी हे पण दिलं आहे टू साइडेड, त्यात ॲड करून टेप पण दिला आहे त्याला टू साइडेड पाठीमागून लावण्यासाठी. पण मला हे कळत नाही आहे आता मी हे कुठं लावू, म्हणजे इथं लावावं की इथं लावावे, मला हे काहीच समजत नाही आहे. आता बघते पहिल्यांदा एकदा थोडं एक दोन लावून की कुठं छान दिसतात काय, मग त्यानुसारच लावून देते. आणि जर ह्या छान आहे, मला तर आवडले. आता हे गोल्डन म्हणजे याचा पण कलर थोडासा असा गोल्डन मध्येच आहे, मग याच्यावरती हे असं डार्क असं छान वाटेल म्हणून मग मी दोन तीन तशा पण राहिलेल्याच होत्या शिल्लक, तर ते तसं पडण्यापेक्षा मग आता इथं cupboard ला लावून देते मस्त. तर लावल्यानंतर आता तुम्हाला फायनल लुक दाखवते. घरून आल्यापासून तर अजिबातच मन लागत नाहीये, त्यामुळे हे असं छोटं मोठं काहीतरी काम काढून काहीतरी मन गुंतवायचं काम चालू आहे. आणि मी इथं हे दोन बटरफ्लाय लावले, पण तिसरी जी लावत होती ना ते अजिबातच व्यवस्थित दिसत नव्हतं आणि ते पूर्ण मिररच्या बाहेर जात होतं. त्यामुळं मग म्हटलं दोनच लावून बघूया. तिसरी पण ट्राय केला पण ते एकदम विदाऊट वाटत होतं, मग मी ती काय लावली नाही, फक्त दोनच लावल्या. ते एकदम व्यवस्थित आणि एकदम मिरर पण छान वाटत होता वरती आणि खाली पण मी ट्राय केलं पण ते एवढं काय मला म्हणजे छान वाटलं नाही, मग मी ते कॅन्सल केलं आणि दोनच मस्तपैकी लावून घेतल्या. आणि कशा दिसताय मग अशा प्रकारे मी इथं दोनच बटरफ्लाय लावून घेतल्या, कारण ते तिसरं जर लावली ना अशी इथं तर मग ते असं वरती पण जातंय आणि खूप हेवी वाटतंय. मग म्हटलं चला दोनच बस झाल्या आणि छान वाटतंय तसं दोन पण मस्त वाटतंय. हे बघा. चला मग आता जेवण पण झालं, सगळं आवरलंय, हे लावायचं होतं ते पण लावून दिलं. आता थोडंसं झोपते आणि दुपारची झोप म्हणजे माझी एकदम फेवरेट गोष्ट आहे, ती मी कधी सोडू शकत नाही. कोणी किती काही जरी बोललं ना मला तरी मी दुपारची झोप म्हणजे मला अर्धा तास एक तास दहा मिनिट जरी दुपारी भेटले तरी पण मी सहज झोपू शकते. आणि तर चला मग आता थोडंसं आराम करते, त्यानंतर उठल्यानंतर भेटूया.
एक दीड तास झोपले आणि त्यानंतर मस्त मग उठल्यानंतर कोरा चहा बनवला अद्रक टाकून आणि त्यानंतर देवपूजा करून घेऊया म्हटलं आणि देवपूजेला गेले. घरी म्हणजे कसा दिवस पटकन जात होतं समजतच नव्हतं. इतक्यात आठ दिवस गेले आणि इथं आल्यानंतर असं बोर होतं आहे ना, एक एक मिनिट कसा जातोय हेच कळत नाही, कसा घालवावा काय करवावा. आणि झोपून पण मोबाईल बघून पण इतकं बोर झालं आहे ना, तरी पण दुपारी एक दीड तास झोपले तेव्हा थोडंसं म्हणजे जरा ठीक वाटलं. त्यानंतर संध्याकाळी चालायला पण जायचं होतं पण गेले नाही, थोडा वेळ झाला होता. मग स्वयंपाकाचं स्व म्हणजे स्वयंपाक पण बनवायचा होता, मग म्हटलं नको जायला. मस्त देवपूजा केली. देवपूजा झाली आणि सकाळची मेथीची भाजी आहे त्याच्यामुळे जास्त काही मला बनवायचं नाही आहे. फक्त आता नॉर्मल फ्राय मटकी बनवते आणि त्याच्यानंतर मटकी पण मी इथं थोडीशी फ्राय व्हायला ठेवली आहे, म्हणजेच उकडायला ठेवली आहे. तर ती उकडून झाल्यानंतर मस्त थोडी फ्राय करते, थोडे बेसिक मसाले वगैरे टाकून. आणि पोळ्या पण आहे, एखादी छोटीशी बाजरीची भाकरी बनवते कारण जास्त भूक पण नाही आहे आणि सकाळची मेथीची भाजी पण तशीच आहे. तर चला मग आता मटकी तर दिली आहे टाकून. त्यानंतर आता देवपूजा पण झाली, सगळं आवरलं आहे. थंडी थोडी आज नॉर्मल थंडी वाजतीये, काल तर एवढं अक्षरशः एवढं गरम होत होतं ना, डायरेक्ट फॅन फुल करून झोपावं लागलं. कारण म्हणजे गावाकडं तर आहे न जास्त थंडी, पण इकडे अजिबातच थंडी नाही, गरम होतं इतकं. तर चला मग आता आवरते मी. जे मटकीला लागतं ते सगळं मग मी कट करून घेतलं. मस्त मटकी बनवून घेतली आहे. आता कोथिंबीर टाकते थोडीशी. मस्त त्यात कोथिंबीर थोडी ॲड केली.